तर यानंतर एक महत्त्वाची बातमी, राहुल गांधींचा दौरा रद्द होण्याची शक्यता आहे. आजचा कोल्हापूर दौरा राहुल गांधींचा रद्द होण्याची शक्यता आहे. विमानामध्ये बिघाड झाल्यामुळे राहुल गांधींचा आजचा हा कोल्हापूर दौरा रद्द होऊ शकतो अशी शक्यता आहे. कोल्हापूरच्या दौऱ्यावर राहुल गांधी येणार होते, परंतु आता राहुल गांधींच्या विमानात बिघाड झाला आणि त्यामुळे राहुल गांधींचा हा दौरा रद्द होण्याची शक्यता आहे. तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, राहुल गांधींचा आजचा कोल्हापूरचा दौरा हा रद्द झालेला आहे. त्यांच्या विमानामध्ये बिघाड झाला आणि त्यामुळे राहुल गांधींना आपला हा दौरा कोल्हापूरचा रद्द करावा लागलाय. सीमा दाते आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले आहेत. सीमा, काय अधिकची माहिती?
नक्कीच स्नेहल, खरं तर आज राहुल गांधी यांचा कोल्हापूर दौरा होता, मात्र आताच मोठी बातमी कळते ती म्हणजे विमानात बिघाड झाल्यानं राहुल गांधी यांचा आजचा दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. साधारण आज 5-5:30 पर्यंत राहुल गांधी जे आहेत ते कोल्हापूर दौऱ्यावरती येणार होते, मात्र विमानात अचानक बिघाड झाला आहे आणि त्यामुळे हा दौरा रद्द केला गेला आहे. मात्र तांत्रिक बिघाडामुळे दौरा रद्द झाल्यामुळे उद्या सकाळी साधारण 8:30 ते 8 वाजेपर्यंत राहुल गांधी पुन्हा कोल्हापूर दौऱ्यावर येतील आणि आज जी विकास कामं होती, ज्या विकास कामाचं उद्घाटन होतं, पुतळ्याचं लोकार्पण होतं, ही सगळी शुभारंभाची कामं जी आहेत ती उद्या केली जाणार आहेत. स्नेहल.
बिलकुल, धन्यवाद सीमा, आपण दिलेल्या सविस्तर माहिती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.